पोलिसांनी आज मोठी कारवाई करत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार अँफेटामाइन किंवा केटामाइन सारखा उच्च प्रभावी अंमली पदार्थ असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी चालकाला अटक झाली आणि ह्यापूर्वी सुद्धा तो आठ वर्ष अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्ह्यात तुरुंगात मुक्काम करून आलाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तात्काळ पोहोचले. संपूर्ण परिसर हा परिसरामध्ये बंदोबस्त करण्यात आलेला होता. पोलिसांकडून पंचनामा करून पंचांच्या समक्ष मोजमाप करून ड्रग्ज ताब्यात घेण्यात आले. हे ड्रग्ज कुठनं आले, कुणासाठी होते आणि कुठे नेले जाणार होते ह्याची चौकशी पोलिसांनी केली. तेव्हा मारुती कंपनीच्या ब्रेझा या गाडीमधनं हे ड्रग्ज औरंगाबाद मार्गे बँगलोरला नेले जाणार होते. कन्नड घाटाखाली वाहतूक शाखेच्या पोलिसांनी नाकाबंदी केली तेव्हा ब्रेझा चालकाला गाडीमध्ये काय आहे हे विचारलं तेव्हा "कुछ मत पूछो साहब, आपको क्या चाहिए बोलो" असं ड्रायव्हर बोलला. त्यामुळे संशय आल्यानं पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील आणि वाहतूक पोलिसांनी गाडी अडवून तपासून पाहिलं तेव्हा त्यात हा ड्रग्जचा साठा आढळून आलाय. कारवाई करणाऱ्या पोलिसांचं आमदार मंगेश चव्हाण यांनी कौतुक सुद्धा केलंय.
साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेड ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतो आहे. मी आत्ताच एस पींशी बोललो, डी जी मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणार आहे, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव.